नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
श्रीरामपूर तालुक्यातील उंबरगाव येथील बेलापूर ते पढेगाव रोडवर काळभैरवनाथ मंदिराच्या कमानीजवळ अंधारामध्ये थांबून दरोडा घालण्याच्या तयारीत दबा धरून बसलेल्या चौघांना एलसीबीनं जेरबंद केलंय. आरोपींकडून पोलिसांनी 4,26,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. घरफोडीच्या दोन गुन्ह्यांची कबुली त्यांनी दिली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळालेल्या माहितीनंतर त्यांनी पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे व अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाने, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश भिंगारदे, पंकज व्यवहारे, विशाल दळवी, विश्वास बेरड, देवेंद्र शेलार, संदीप चव्हाण, संदीप दरंदले, संतोष खैरे, फुरकान शेख, अमृत आढाव, रवींद्र घुंगासे, विशाल तनपुरे, मचिंद्र बर्डे, जालिंदर माने, मयूर गायकवाड, शिवाजी ढाकणे, किशोर शिरसाट, प्रमोद जाधव, मेघराज कोल्हे, अरुण मोरे व मोहम्मद शेख या पथकाला सूचना केल्या होत्या. त्यानुसार श्रीरामपूर तालुक्यातील उंबरगाव येथील बेलापूर ते पडेगाव रोडवर या पथकानं सापळा लावला. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील गुंड्या डिस्चार्ज काळे हा त्यांच्या 5 ते 7 साथीदारांसह दोन मोटरसायकलवर येऊन दरोड्याच्या तयारीत अंधारात थांबले होते. पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. मात्र पथकानं त्यांचा पाठलाग करून चौघांना ताब्यात घेतलंय, तर दोन जण पसार झाले. याबाबत अधिक विचारपूस करता त्यांनी नेवासा आणि श्रीरामपूर शहर परिसरात गुन्हे केल्याचं सांगितलंय. पोलिसांनी त्यांच्याकडून 70 हजारांची 10 ग्रॅम वजनाची बोरमाळ, 70 हजारांचे लॉकेट, 42 हजारांची 6 ग्रॅम वजनाची नथ, 35 हजाराचे 5 ग्रॅम वजनाची अंगठी, 1,60,000च्या दोन शाईन, 2 हजाराची तलवार, एक एअर पिस्टल, एक कटावणी, रामपुरी चाकू, मिरची पूड असा 4,26,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दरम्यान आरोपींविरोधात 15पेक्षा अधिक गुन्हे दाखल असल्याचं पुढे आले आहे.
गंगापूर तालुक्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार गुंड्या डिस्चार्ज काळे व त्याचे काही साथीदार हे बेलापूर ते पडेगाव जाणाऱ्या रोडवर दरोडा टाकण्याच्या उद्देशाने थांबलेले असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेला माहिती प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI गोरे व स्टाफ यांना कारवाई कामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने आपल्या कर्मचाऱ्यांसह जाऊन तेथे गेले असता त्यांना मोटरसायकलवरती दोन मोटरसायकलवरती 6 इसम हे संशयास्पद स्थितीत दिसले. त्याप्रमाणे पथकाने त्यांना शिताफीने ताब्यात घेतलं. रेकॉर्डवरील गुन्हेगार गुंड्या डिस्चार्ज काळे याच्यासह त्याचे 4 साथीदारांना ताब्यात घेण्यामध्ये पथकाला यश आलेलं आहे व 2 इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले आहेत. त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांच्या कब्जामध्ये साधारण एक तलवार, एक एअर पिस्टल, चाकू, मिरचीपूड तसंच 31 ग्रॅम सोन्याचे दागिने हे मिळून आलेले आहेत. त्यांना सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी नेवासा आणि श्रीरामपूर शहर येथे 2 घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. साधारण एक 4,26,000 रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.